श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन gurudevdatta. gurucharitr एकतीसावा अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे अपूर्व झाले ऐका. योगेश्वर कारणिका सांगे स्त्रियांचे धर्म सकळ. योगेश्वर म्हणती श्रेयसी, आचार स्त्रियांचे पुससी. सांगेन तुझ विस्तारेसी, भवसागर तरावया. पती असता कवन धर्म, अथवा मेलिया काय कर्म. उभय पक्षी विस्तारोन सांगेन ऐक चित्ते. कथा स्कंद पुराणांत काशी खंडी विस्तृत. स्त्रियांचे धर्म बहुत एक चित्ते ऐकावे. अगस्ती ऋषी महामुनी जोका काशी भुवनी. लोपमुद्रा महाज्ञानी त्याची भार्या परियेसा. पतिव्रता शिरोमणी दुजी नव्हती आणिक कोणी. असता तेथे वर्तमानी झाले अपूर्व परियेसा. त्या अगस्तीच्या शिष्यांत विंध्य नामे असे विख्यात. पर्वतरूपे असे वर्तत होता भूमीवरी देखा. विंध्याचळ म्हणजे गिरी अपूर्व वने त्यावरी. शोभायमान महाशिखरी बहुरम्य परियेसा. ब्रह्मर्षी नारद मुनी हिंडत गेला तये स्थानी. संतोष पावला पाहुनी स्तुती केले तये वेळी. नारद म्हणे विंध्यासी सर्वात श्रेष्ठ तू होसी. सकळ वृक्ष तुझपासी मनोरम्य स्थळ तुझे. परी एक असे उणे मेरू समान नव्हेसी जाणे. स्थळ स्वल्प या कारणे महत्व नाही परियेसा. ऐसे म्हणता नारद मुनी विंध्याचळ कोपोनी वाढता झाला ते क्षणी मेरू परी होईन म्हणे. वाढे विंध्यावळ देखा सूर्यमंडळा समुखा. क्रमांतरे वाढता ऐका गेला स्वर्ग भुवनासी. विंध्याद्रीच्या दक्षिण भागासी अंधकारी अहर्निशी. सूर्यरश्मी न दिसेच कैशी यज्ञादी कर्मे राहिली. ऋषी समस्त मिळोनी विनवू आले इंद्रभुवने. विंध्याद्रीची करणी सांगते झाले विस्तारे. इंद्र कोपे तये वेळी गेला तया ब्रह्मया जवळी. सांगितला वृत्तांत सकळी तया विंध्य पर्वताचा. ब्रह्मा म्हणे इंद्रासी आहे कारण आम्हासी. अगस्ती असे पुरी काशी त्यासी दक्षिण दिशे पाठवावे. दक्षिण दिशा भूमीसी अंधार पडिला परियेसी. या कारणे अगस्तीसी दक्षिण दिशे पाठवावे. अगस्तीचा शिष्य देखा विंध्याचल आहे जो का. गुरु येता सम्मुखा नमिता होई दंडवत. सांगेल अगस्ती शिष्यासी वाढो नको म्हणेल त्यासी. गमन करिता शिखरेसी भूमी समान करील. या कारणे तुम्ही आता काशीपुरा जावे तत्वता. अगस्ती ते नमता दक्षिणेसी पाठवावे. येणे परी इंद्रासी सांगे ब्रह्मदेव हर्षी. निरोप घेऊन वेगेसी निगत झाला अमरनाथ. देवासहित इंद्र देखा सर्वे बृहस्पती ऐका. सकळ ऋषी मिळोनी देखा आले काशी भुवनासी. अगस्तीच्या आश्रमासी पातले समस्त इंद्र ऋषी. देवगुरी महाऋषी बृहस्पती सवे असे. देखोनी या अगस्ती मुनी सकळा ते अभिवंदोनी. अर्घ्यपाद्य देऊनी पूजा केली भक्तीने. देव आणि बृहस्पती अगस्तीची करती स्तुती. आणि कसवेची आणि ती लोपामुद्रा पतिव्रता. देवगुरु बृहस्पती सांगे पतिव्रता ख्याती. पूर्ती पतिव्रता बहुती लोपमुद्रा असरी नव्हती. अरुंधती सावित्री सती अनुसया पतिव्रती. शांडिल्याची पत्नी होती पतिव्रता विख्यात.
लक्ष्मी आणि पार्वती शांतरूपा स्वयंभूपत्नी मेनिका अतिविख्याती हिमवंताची प्राणेश्वरी सुनीती ध्रुवाची माता संज्ञादेवी सूर्यकांता स्वाहादेवी विख्याता यज्ञपुरुष प्राणेश्वरी याहुनी अनेक ख्याता लोपामुद्रा पतिव्रता ऐका समस्त देवगण म्हणता बृहस्पती सांगतसे. पतिव्रतेचे आचरण सांगे गुरु विस्तारोन पुरुष जेविता प्रसाद जाण मुख्य भोजन स्त्रियेसी अनेक सेवा ऐशी करणे पुरुष देखोनी उभे राहणे आज्ञेविन बैसोने अवज्ञा न करणे पतीची दिवस अखंड सेवा करणे अतिथी येता पूजा करणे पती निरोपाविन न जाणे दानधर्म न करावा पतीची सेवा निरंतरी मनी भाविजे हाची हरी शयनकाळी सर्व रात्री सेवा करावी भक्तीसी. पती निद्रिस्त झाल्यावरी आपण शयन किजे नारी चोळी तानवडे ठेवावी दुरी तेने पुरुष शरीर स्पर्शू नये स्पर्शे चोळी पुरुषासी हानी होता आयुष्यासी घेऊ नये नाव त्यासी पती आयुष्य उणे होय. जागृत न होता पती ऐका पुढे उठिजे सती देखा करणे संडास मार्जन निका करणे निर्मळ मंगलप्रद स्नान करुनी त्वरित पूजुनी घ्यावे पती तीर्थ चरणी मस्तक ठेवून यथार्थ शिवासमान भावावे. असता ग्रामी गृही पुरुष सर्व शृंगार कारणे हर्ष ग्रामा गेली या पुरुष शृंगार आपण करू नये. पती निष्ठुर बोले जरी आपण कोप कदा न करी क्षमा म्हणून चरण धरी राग न धरी मनात. पती येता बाहेरुनी सामोरी जाय ते क्षणी सकळ कामे त्यजुनी सम्मुख जाय पतिव्रता. काय निरोप म्हणोनी पुसावे ऐसे बंदोनी जे वसे पतीच्या मनी त्याच परी रहाटे. पतिव्रतेचे ऐसे लक्षण सांगेन ऐका देवगण बहिर्द्वारी जाता जाण अनेक दोष परियेसा. बहिर्द्वारी जाणे जरी पाहू नये नरनारी सेवेची परतावे लवकरी आपुले गुही असावे. जरी पाहे बहिर्द्वारी उकलुनी जन्मे नारी याची प्रकारे निर्धारी पातिव्रत्य लोपामुद्रेची. लोपामुद्रा पतिव्रता बाहेर न विचे सर्वथा प्रातःकाळ जो का होता संडास मार्जन करीतसे. देव उपकरणी उजळुनी गंधाक्षतांदी करुनी पुष्पवाती पंचवर्णी रंगमाळा देवासी. अनुष्ठानहुनी पती येता सकळ आयती करीती तत्वता धरोनी पतीच्या चित्ता पती सवे रहाटेती. पुरुषाचे उच्छिष्ट भोजन मनोभावे करणे आपण नसता पुरुषग्रामी जाण घ्यावा अतिथी धेनु प्रसाद. अतिथीसी घालावे अन्न अथवा धेनु ते पूजन भोजन करावे सगुण पतिव्रता परियेसा. गृह निर्मळ निरंतर करी निरोपा वेगळा धर्म न करी व्रतोपवास येणे परी निरोपा वेगळे न करी जाना. उत्साह होता नगरात कधी पाहू न म्हणत तीर्थयात्रा विवाहार्थ कधी नवचे परियेसा. पुरुष संतोषी असता जरी दुःखित नसावी त्याची नारी पुरुष दुःखित असता जरी आपण संतोषी असो नये. रजस्वला झालिया देखा बोलो नये मौन्यनिका नायकावे वेदे ऐका मुख पुरुषा दाखवू नये. ऐसे चारी दिवसावरी आचरावे तिये नारी सुस्नात होता ते अवसरी पुरुष मोख अवलोकिजे.
जरी नसे पुरुष भवनी त्याचे रूप द्यावे मनी. सूर्यमंडळ पाहोनी घरात जावे पतिव्रते. पुरुष आयुष्यवर्धनार्थ हळदी कुंकुम लाविजे ख्यात. सेंदूर काजळ कंठसूत्र फणी माथा असावी. तांबूल घ्यावे सुवासिनी असावी तिचे माथावेणी. करी कंकणे तोडर चरणी पुरुषा समीप येणे परी. न करी इष्टत्व शेजारणीशी रजक स्त्री कुंठिनीशी. जैन स्त्री द्रव्यहीनेसी इष्टत्व करिता हानी होय. पुरुष निंदक स्त्रियसी न बोलावे तियेसी. बोलता दोष घडे तिसी पतिव्रता लक्षण. सासू शश्वर ननंद वहिनी दीर भावाते त्यजुनी. राहता वेगळेपणी श्वान जन्म पावती. अंग धुवो नये नग्नपणे उखळ मुसळावरी न बैसणे. पायी विवरल्या विन जाणे फिरू नये पतिव्रते. जाते उंबऱ्यावरी देखा बैसो नये वडिला सम्मुखा. पतिव्रता लक्षण ऐका येणे परी असावे. पती सवे विवाद करिता पावे महाखेद. पती अंतःकरणी उद्वेग आपण कदा करू नये. जरी असे अभाग्य पुरुष नपुसक जरी असे देख असे व्याधिष्ठ अविवेक तरी देवा समान मानावा. तैसा पुरुष असेल जरी तोची मानावा हरी. त्याचे बोलणे रहाटे तरी परमेश्वरा प्रिय होय. पतीचे मनी जी आवडी तैसीच ल्यावी लेणी लुगडी. पती उच्छित असता घडी आपण शृंगार करू नये. सोपस्कार पाहिजे जरी न सांगावे आपण नारी. असता कन्या पुत्र जरी तयामुखी सांगावे. जरी नसेल जवळी कोण वस्तूची दाखवावी खून. अमुक पाहिजे म्हणून निर्धार करोनी न सांगिजे. जितुके मिळाले पतीसी संतुष्ट असावे मानसी. समर्थ पाहोनी कांक्षसी पती निंदा करू नये. तीर्थयात्रे जाती लोक म्हणून न गावे कौतुक. पुरुषाचे पादोदक तेची तीर्थ मानावे. भागीरथी समान देखा पती चरण तीर्थ अधिक. पती सेवा करणे मुख त्रयमूर्ती संतुष्टती. व्रत करणे असेल मनी ते पुरुषा करावे पुसोनी. आत्मबुद्धी करिता कोणी पती आयुष्य उणे होय. आणि जाय नरका प्रती पती घेऊनी सांगाती. ऐसे बोलती वेदश्रुती बृहस्पती सांगतसे. पतीस क्रोधे उत्तर देती श्वान योनी जन्म पावती. जंबूक होऊनी भुंकती ग्राम सन्निध्य येऊनी. नित्य नेम करणे नारी पुरुष उच्छिष्ट भोजन करी. पाद प्रक्षोलने तीर्थधारी घेऊनी तीर्थ जेवावे. पती प्रत्यक्ष शंकर काम्य होती मनोहर. पावे ती वैकुंठपूर पती सहित स्वर्ग भुवना. जावो नये वनभोजनासी अथवा शेजारी गृहासी. इष्ट सोयरे म्हणून हर्षी प्रतिदिन न जावे. आपुला पुरुष दुर्बल किती समर्थाची न करावी स्तुती. पती असता अनाचार रीती आपण निंदा करू नये. कैसा तरी आपुला पती आपण करावी त्याची स्तुती. तोची म्हणावा लक्ष्मीपती एक भावे करोनिया. सासू शशूर पुरुषांपुढे नेटे बोलो नये गाढे. हासो नये त्यापुढे पती आयुष्य उणे होय. सासू श्वशूर त्यजून आपण वेगळे असू म्हणे कवन. तृषयोनी जन्मन अरण्यात हिंडेल. पुरुष कोपे मारी जरी म्हणी म्हणे हा मरो नारी जन्म पावेल योनी व्याघ्री महाघोर अरण्यात. परपुरुषात नयनी आहे उपजता वरडोळी होय. पुरुषा वंचुनी विशेष खाय ग्रामसुकर होय ते. तोही जन्म सोडोनी उपजे वाघुळाचे योनी. आपुली विष्ठा आपण भक्षुनी वृक्षावरी लोंबतसे. पती सम्मुख निष्ठुर वचनी उत्तर देती कोपोनी. उपजे मुखी होईन सप्तजन्म दरिद्री. पुरुष दुजी पत्नी करी तिसी आपण वैर धरी. सप्तजन्मावरी दुर्भाग्यता होय अवधारा. पुरुषावरी दुसरी या दृष्टी ज्या करती आवडिया. पतिता घरी जन्म पावोनिया दुःखे सदा दरिद्री भोगती. पुरुष येता बाहेरुनी सम्मुख जावे भामिनी. उदके पाद प्रक्षालुनी विंझना वारिजे श्रमहार. पाद संवाहन भक्तीसी मृदु वाक्य बोलिजे पतीसी. पुरुष होता संतोषी त्रिमूर्ती संतोषती. काय देती माता पिता नेदी इष्टवर्ग बंधू भ्राता. इह पराची जोडी देता पुरुष नारीचा देव जाण. गुरु देव तीर्थे समस्ती सर्व जाणव आपुला पती. ऐसा निश्चय ज्यांच्या चित्ती पतिव्रता त्याची जाना. जीव असता शरीरासी पवित्र होय समस्तांसी. जीव जाता क्षणे कैसी कदा प्रेता नातळती. तैसा गती प्राण आपला पती नसता अशुची तिला. या कारणे पतीच सकळा प्राण आपुला जाणावा. पती नसता स्त्रियेसी सर्व अमंगळ परियेसी. विधवा म्हणजे प्रेता सरशी अपत्य नसता अधिक जाण. ग्रामास जाता परियेसी विधवा भेटता सम्मुखेसी. मरण सांगे सत्य त्यासी पुत्रासी अशुभ नव्हे जाना. माता विधवा असे जरी पुत्रासी मंगळ शकून करी. पुत्राविन विधवा नारी नमन तिसी करू नये. तिच्या आशीर्वादे आपण मंगळ न होय सत्य जाण. तिचा हो का शाप मरण तिसी कोणी बोलू नये. या कारणे पतिव्रता बर्वे पुरुषासवे जाता. सर्व वैभव देहासहिता केवी जाई परियेसा. चंद्रासवे चांदणी जैसी मेघासवे वीज कैसी. मावळता सवेची जातसे पती सवे तैसे जावे. सहगमन करणे मुख्य जाण. थोर धर्मश्रुतीचे वचन पूर्वज बेचाळीस उद्धरण. पतिव्रता धर्माने पुरुष प्रेत झाली यावरी. सहगमना जाता ते नारी एक एक पाऊली निर्धारी. अश्वमेघ सहस्त्रपुण्य पापी पुरुष असेल जाण. त्यासी आले जरी मरण यमदूत नेती बांधुनी नरका प्रती परियेसा. पतिव्रता त्याची नारी जरी सहगमन करी. जैसी सर्पासी नेता घारी तैसी पतिते स्वर्गा नेई. सहगमन केली यावरी पाहुनी यमदूत पळती दुरी. पतीसी सोडोनी सत्वरी जाती यमदूत आपुले पुरासी. पतिव्रता शिरोमणी बैसविती विमानी पावविती स्वर्गभुवनी देवांगना ओवाळीती. यमदूत त्वरे पळती काळाची न चाले ख्याती. पतिव्रता देखताची चित्ती भय वाटे म्हणताती. सूर्य भेतो दिखोनी तेसी ते पजोत ते मंदेसी. अग्नि भिवनी शांतेसी उष्णतीसी होऊ न शके. नक्षत्रे भीती पाहता येसी आपुले स्थान घेईल ऐसी. जाय स्वर्ग भुवनासी पती सहित परियेसा. येणे परी स्वर्ग भुवनी जाय नारी संतोषोनी. आपुले पतीस घेऊन राहे स्वर्गी निरंतर.
तीन कोटी रोमतीसी स्वदेह देता अग्निसी त्याची फळे असती कैशी एकचित्ते ऐकावे. एक एक रोम रोमासी स्वर्गी राहे शतकोटी वर्षी पुरा सवे स्वानंदेसी पतिव्रता राहे तेथे. ऐसे पुण्य सहगमनासी कन्या व्हावी ऐशी वंशी बेचाळीस कुळे कैसी घेऊन जाय स्वर्गाते. धन्य तिची माता पिता एकवीस कुळे उद्धारिता धन्य पुरुष वंश ख्याता बेचाळीस उद्धारिले. ऐसे पुण्य सहगमनासी पतिव्रतेच्या संगतीसी अनेक सांगेन विस्तारेसी देवगुरु म्हणतसे. असेल नारी दुराचारी अथवा व्यभिचार कर्म नरी त्याचे फळ अति घोरी एकचित्ते परियेसा. उभय कुळे बेचाळीस जरी असतील स्वर्गास त्यासी घेऊन नरकास प्रेमे जाय परियेसा. अंगावरी रोम किती तितुके कोटी वर्ष ख्याती नरकामध्ये पंचनिरुती तिचे फळ ऐसे असे. भूमिदेवी ऐसे म्हणणे पतिव्रतेच्या पवित्र चरणे आपणावरती चालता क्षणे पुनीत मी म्हणतसे. सूर्यचंद्र ऐसे म्हणती आपले किरणे ज्योती जरी पतिव्रतेवरी पडती तरी आपण पावन होऊ. वायू आणि वरुण पतिव्रतेची स्पर्शाकारणे पावन होऊ म्हणून स्पर्श पुनीत होती ते. घरोघरी स्त्रिया असती काय करावी लावण्य संपत्ती जिचे वंश उद्धरती तैसी स्त्री असावी की. ज्याचे घरी पतिव्रता दैवे आगळा तो तत्वता करावे सुकृत जन्मशता तरीच लाभे तैशी सती. चतुर्विध पुरुषार्थ देखा स्त्रियेच्या संगती लागे लोका पतिव्रता सती अधिका पुण्यानुसार लाभे जना. ज्याचे घरी नाही सती पुण्य त्यासी काही न घडती यज्ञादी कर्मे ख्याती सती असता होती जाण. सती नसे ज्याचे घरी त्यासी अरण्य नाही दुरी वृथा जन्मनी संसारी कर्मबाह्य तेची जाना. ऐसी सती मिळे जासी समस्त पुण्य होय त्यासी पुत्र संतान परलोकासी साधन होय सतीचेनी. स्त्रिये विन असेल नर तयासी न साधे कर्माचार कर्महीन देव पितर कर्महर नवे कदा. पुण्य जोदे गंगा स्नानी त्याहुनी पतिव्रता दर्शनी महापापी होय पावन सप्तजन्म पुनीत. पतिव्रतेचा आचार सांगे पतिव्रतेसी योगेश्वर म्हणे सरस्वती गंगाधर सांगे बृहस्पती देवगुरु. सिद्ध म्हणे नामधारकासी gurucharitr पुण्यराशी ऐकता पावती सद्गतीसी म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्र अमृत पतिव्रता निरूपण विख्यात ऐकता विज होय पुनीत जे जे चिंतिले पाविजे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वतीपाख्याने सिद्धनामधारक संवादे पतिव्रताख्यानं नाम एकत्रिंशोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री gurudevdatta. श्री स्वामी samarth महाराज की.